नमस्कार, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. परीट समाजाचा भव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा. परीट सेवा मंडळ ट्रस्ट पुणे यांच्या वतीने 19वा भव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा. परीट समाजातील वधूवर व पालकांचे मेळावे, सामुदायिक विवाह करणे, मुलामुलींचे विवाह सहाय्य करणे ही आज काळाची गरज झाली आहे. त्यातच वधूवरांचा शोध घेणे फारच जिकिरीचे झाले आहे. त्यामुळे असे मेळावे बहुतांश जिल्ह्यात होऊ लागले आहेत. श्री संत गाडगेबाबा यांच्या शिकवणीतून दिशा घेऊन रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी पुणे शहरामध्ये भव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करीत आहोत. आपल्यातील गरीब श्रीमंत हा भेदभाव विसरून या मेळाव्याला आपण एकत्र यावे. वधूवर शोधण्यासाठी जो त्रास सहन करावा लागतो तो या वधूवर पालक परिचय मेळाव्यातून वाचणार आहे. तरी आपण आपल्या कुटुंबातील नातेवाईक, समाजातील इच्छुक वर वधूंनी या मेळाव्यास उपस्थित राहावे, असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश नाना नाशिककर यांनी केले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण हॉटेल सेंटर पार्क, डेक्कन जिमखाना, संभाजी उद्यान समोर, जंगली महाराजा रोड, पुणे.
मी सुरेश नाशिककर, माजी उपमहापौर आणि परीट समाजाचा गेले 40 वर्षाचा कार्यकर्ता. पुणे शहरामध्ये गेल्या 19-18 वर्ष परीट सेवा मंडळाच्या वतीने वधूवर मेळावा होत असतो. या वधूवर मेळाव्याचं वैशिष्ट्य असं की हा वधूवर मेळावा सर्वांसाठी असतो. याच्यामध्ये गरीब, श्रीमंत, शिकलेले, न शिकलेले असे सर्वजण याच्यामध्ये येत असतात. आणि गेल्या 18 वर्षातला आमचा अनुभव असा आहे की महाराष्ट्रातूनच काय, पण महाराष्ट्राच्या बाहेरनंसुद्धा या वधूवर मेळाव्याला नागरिक येत असतात, वधूवर येत असतात, त्यांचे पालक येत असतात आणि एक चांगल्या प्रकारचं त्यांना समाधान या मिळतं. अनेक विवाह या मेळाव्यामुळे जमतात. अजून एक याचं वैशिष्ट्य असं की पुणे शहरातील या संघटनेचे कार्यकर्ते स्वतःचे 1000 रुपये दर मेळाव्याच्या वेळेला देत असतात आणि मेळावा चांगला कसा होईल, आलेल्या नागरिकांना, आलेल्या वधूवरांना, पालकांना चांगली व्यवस्था त्यांची कशी होईल, अगदी ज्या सगळ्या मंडपापासनं तर नाश्ता, जेवण हे सगळं व्यवस्थितप्रमाणे त्यांना दिलं जातं. अशा प्रकारचा महाराष्ट्रातला हा एकमेव मेळावा आहे की जो गेले 18 वर्ष चालू आहे. आणि या मेळाव्याला अशा कार्यकर्त्यांच्या बळावर कार्यकर्त्यांची एक 100-125 कार्यकर्त्यांची एक चांगली टीम या मेळाव्यासाठी जमत असते.
दरवेळेला या मेळाव्याच्या वेळेला या परीट सेवा मंडळाचे कार्यकारिणी बदलत असते. नवीन नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन त्या मेळाव्यामध्ये पदाधिकारी केलं जातं, अध्यक्ष केलं जातं आणि अशा प्रकारचा हा एक चांगला मेळावा हा दिनांक 24 रोजी, 24 डिसेंबर रोजी हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये होणार आहे. हॉटेल सेंट्रल पार्क हे पुणे शहरामध्ये डेक्कन जिमखान्यावरती आहे आणि त्या ठिकाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी आहेत ज्यांना लग्नाच्यासाठी म्हणून खूप गावोगाव फिरावं लागतं, मुलगा शोधायला, मुलगी शोधायला, त्यांच्यासाठी हा मेळावा खूप चांगल्या प्रकारचा असतो. अशा प्रकारचा अनुभव अनेकांनी आम्हाला बोलून दाखवला. आम्ही गेले 18 वर्ष हा मेळावा करत आहोत. या मेळाव्याला अनेक इच्छुक वधूवरांनी, पालकांनी यावं अशा प्रकारची एक समाजाला करत आहोत.